अरे विजू बेट्टा आधीच त्या दिवशी माझं ऐकलं असतं तर जोरात प्रचार झाला असता आता राहिलेल्या आता राहिलेल्या दोन दिवसात चोवीस तास सगळ्यांनी काम करा आणि तू एक चांगला निर्णय घेतला तू सुजय विखे पाटलांचं ऐकलं राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकलं आम्ही तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाऱ्यावर सोडणार नाही त्याच्यामध्ये एकदा उद्याची तेवीसची निवडणूक होऊ दे आणि मग ते हाय आणि हम आहे माझं भाषण झाल्यावर आपले माजी खासदार सुजय विखे पाटील तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत तुम्ही उठू नका मला आता इथून पुढं शिरूरची सभा आहे तिथून पुढं मला भोरची सभा आहे फलटणची सभा आहे वडगाव शेरीची सभा आहे आणि शेवटची माझी सभा चंदड कोल्हापूरला आहे एवढ्या सभा मला करायच्या म्हणून मी आल्या आल्या माईक हातात घेतला जे लोक था था, था, आता थांबले त्यांनी काही ठिकाणी नाराज होऊ नये कुठे विजय अरे विजू बेटा आधीच त्या दिवशी माझं ऐकलं असतं तर जोरात प्रचार झाला असता आता राहिलेल्या आता राहिलेल्या दोन दिवसात चोवीस तास सगळ्यांनी काम करा आणि तू एक चांगला निर्णय घेतला तू सुजय विखे पाटलांचं ऐकलं राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकलं आम्ही तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाऱ्यावर सोडणार नाही तू काळजी करू नको तू किती अडचणीतनं गेलेला आहे तुझं कुटुंब परिवार किती अडचणीतनं गेलेला आहे त्याला कोण जबाबदार आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये एकदा उद्याची तेवीसची निवडणूक होऊ दे आणि मग ते हाय आणि हम आहे एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा आपण मोलाचं मार्गदर्शन केलं या ठिकाणी विजय सदाशिव आवटी जे आपले सर्वांचे परिचित विजूभाऊ आवटी यांनी आदरणीय काशीनाथ दाते सर यांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला आहे आपण सर्वांनी टाळ्याच्या गाजरामध्ये यांचं स्वागत आहे ही सभा ही सभा नुसती परिवर्तनाची पाठिंब्याची नाही तर शंभर टक्के परिवर्तनाची आहे ये येत्या तेवीस तारखेला आपण सर्वजण निकालातून या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालेलं निश्चितपणे पाहणार आहोत